लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
इंडिगो विमानसेवेचा गोंधळ अद्याप सुरू असून याचा फटका नाशिककरांनाही बसला असून सर्व प्रकारचे संचलन सुरळीत करण्यासाठी 8 ते 11 डिसेंबरपर्यंत सायंकाळी दिल्ली नाशिक विमानसेवा रद्द करण्यात आली आहे. कर्मचाऱ्यांच्या विश्रांती आणि ड्युटीसंबंधी नवीन नियमांचा दुसरा आणि अंतिम टप्पा गेल्या महिन्यात लागू करण्यात आला. मात्र इंडिगो त्यासाठी तयार नव्हती असे दिसून आले. बुधवारी इंडिगोच्या केवळ 19% विमानांनी वेळेवर उड्डाण केले. ही संख्या मंगळवारी 35% आणि सोमवारी सुमारे 50% होती. या गोंधळामुळे भारतातील विविध विमानतळावर गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. सोशल मीडियावर इंडिगोच्या प्रवाशांनी उड्डाणे रद्द झाल्याबद्दल आपला संताप व्यक्त केला. अनेकांनी तक्रार केली की या गोंधळाच्या परिस्थितीमध्ये त्यांना इतर विमान कंपन्यांची महागडी तिकिटे विकत घ्यावी लागली. इंडिगोच्या कामकाजाची प्रचंड व्याप्ती आणि हाय फ्रिक्वेन्सी नेटवर्क, मध्यरात्री आणि पहाटेच्या उड्डाणांच्या लक्षणीय संख्या, तुलनेने कमी कर्मचारी इत्यादी गोष्टी या समस्येस कारणीभूत आहेत. इंडिगो कंपनीकडून याबाबत अधिकृत माहिती देण्यात आलेली आहे. अपुरे कर्मचारी आणि हवामानातील बदल यामुळे विमानसेवेवर परिणाम झाल्याची चर्चा असून लवकरच परिस्थिती पूर्ववत केली जाणार असल्याचे सांगितले जात आहे. विस्कळीत विमानसेवेमुळे प्रवाशांना नाहक मनस्ताप करावा लागत आहे. Chetan Chaudhari, Nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.